नमस्कार मित्रांनो, मी श्याम सर पुन्हा आपल्या सगळ्यांचं मी स्वागत करतो आणि आज एका नवीन विषयावरती आपण चर्चा करणार आहोत. विषय नवीन जरी असेल तरी विषय खूप महत्त्वाचा आहे आणि हा विषय जर आपल्याला समजून घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ पाहिल्यानंतर व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती हिट करायलासुद्धा विसरू नका, कारण जेव्हा जेव्हा मी अशा प्रकारचे व्हिडिओज रेकॉर्ड करेल तर या व्हिडिओंचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. आणि सर्वात महत्त्वाचं, जर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायलासुद्धा विसरू नका, कारण या व्हिडिओच्या माध्यमातून लोकांमध्ये जनजागृती पसरवण्याचं आपण काम करतोय. तर व्हिडिओ जेवढा जास्त शेअर होईल तर लोकं अवेअर बनतील, राईट? तर हा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मला आपल्याला एक प्रश्न विचारायचा आहे आणि प्रश्न अगदी सोपा आणि सरळ आहे. तुम्हाला काय वाटते की सर्वात मोठी संपत्ती कोणती असेल, राईट? जर तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर माहीत असेल तर आम्हाला कॉमेंटमध्ये टाईप करून उत्तर पाठवा. आता या प्रश्नाचं उत्तर प्रत्येक व्यक्तीनुसार, प्रत्येक माणसानुसार, त्याच्या विचारानुसार, त्याच्या मतानुसार वेगवेगळं येईल. कुणी सांगेल की माझी संपत्ती म्हणजे माझी बायको, माझी मुलं हे आहेत. कुणी सांगेल की माझी संपत्ती म्हणजे माझे आई-वडील हे आहेत. कुणी सांगेल की माझी फॅमिली म्हणजे माझी संपत्ती आहे. कुणी म्हणेल माझ्याकडे गाडी, बंगला, बँक बॅलन्स, पैसा ही माझी प्रॉपर्टी आहे किंवा ही माझी संपत्ती आहे. तर ही उत्तरं बरोबर असू शकतील, पण मला जर विचारलं किंवा माझ्या मताप्रमाणे आपली सर्वात मोठी संपत्ती कोणती, तर मला वाटते की आपली जी संपत्ती असेल ते सर्वात महत्त्वाची म्हणजे हेल्थ. सर्वात मोठी संपत्ती कोणती असेल तर ती म्हणजे हेल्थ, राईट? तुम्हाला एक प्रोव्हर्ब माहीत असेल, health is wealth, आरोग्य हीच सर्वात मोठी संपत्ती. आता बघा, आपल्याकडे भरपूर पैसा आहे, बँक बॅलन्स आहे, कार, बंगला, गाडी सर्व गोष्टी आहेत, पण आपण जर आजारी असू तर या सगळ्या गोष्टींचा काहीच उपयोग होणार नाही. आपल्याकडे आई वडील आहेत, बायको आहेत, मुलं आहेत, सर्व आहेत, पण आपण नेहमी आजारी असेल तर त्या वस्तूंचा काहीच उपयोग होणार नाही. म्हणून आपण जर निरोगी असू तर एक चांगल्या पद्धतीने आपण जीवन जगू शकतो. आणि म्हणून माझ्या मताप्रमाणे सर्वात मोठी कोणती संपत्ती असेल तर ते म्हणजे आपलं आरोग्य. आता माझ्या विचाराशी तुम्ही सहमत असालच असं नाही, पण मला असं वाटतं की आरोग्य म्हणजेच आपली संपत्ती. तर हे आरोग्य तंदुरुस्त राहण्यासाठी, निरोगी राहण्यासाठी आपण याची काळजीसुद्धा घेतली पाहिजे.
As per the research of WHO, World Health Organization यांच्या रिसर्चनुसार असं निदर्शनास आलेलं आहे की 2040पर्यंत कॅन्सरचे जे प्रमाण आहे संपूर्ण जगामध्ये 50% राहणार. आणि हा जो रिसर्च आहे हा रिसर्च एका अभ्यासाच्या माध्यमातून तयार झालेला आहे. आणि बघा मित्रांनो, 20 वर्षापूर्वीचे कॅन्सरचे पेशंट आणि आज जर बघितलं तर खरोखर आपल्याला हे प्रमाण वाढलेले दिसते. म्हणजे 20 वर्षाआधी रेअरली कॅन्सरचा पेशंट दिसायचा, पण आज बघतो आपण न्यूजमध्ये असेल किंवा आपल्या नातेवाईकांमध्ये असेल किंवा एक चर्चासुद्धा होते की या व्यक्तीला कॅन्सर झाला आणि त्या व्यक्तीचा मृत्यू झाला. म्हणजे कॅन्सरचं प्रमाण असेल, डायबिटीजचं प्रमाण असेल, heart अटॅकचं प्रमाण असेल, बीपीचं प्रमाण असेल, तर हे जे प्रमाण आहेत हे मोठ्या प्रमाणात वाढत आहे. आणि याची काही वेगवेगळी कारणं असतील, पण सगळ्यात महत्त्वाचं जे कारण आहे ते म्हणजे आपलं खानपान. आपण जे काही फळे भाज्या खातो किंवा आपण जे काही फ्रूट्स खातो, तर काय वाटतं आपल्याला, हे खरोखर नैसर्गिक पद्धतीने पिकवलेले असतात का? तर उत्तर येईल नाही. यावरती मोठ्या प्रमाणावर केमिकलचा वापर केला जातो आणि काही प्रमाणात ते केमिकल या फळांच्या माध्यमातून किंवा भाजीपाल्यांच्या माध्यमातून आपल्या शरीरामध्ये जाते आणि हे जे केमिकल आहे एक स्लो पॉयझन म्हणून आपल्या शरीरावरती काम करायला लागते, राईट. आणि यामुळेच आयुष्यमानसुद्धा कमी होत आहे. आपले वडील असतील किंवा आपले आजोबा असतील, यांचं आयुष्य किती मोठं, म्हणजे 100-100 वर्षसुद्धा ते जगायचे, त्यापेक्षासुद्धा जास्त जगायचे. पण करंटमध्ये जर आपण बघितलं तर करंटमध्ये आयुष्यमान खूप कमी झालेलं आहे. 60 वर्ष म्हणजे त्याची वयोमर्यादा 60-65, आणि म्हातारपणसुद्धा आपल्याला लवकर यायला लागलं, राईट. आणि हा जो सगळा परिणाम आहे हा कशाचा, तर आपलं जे खानपान आहे मित्रांनो ते बदललं आणि हे जे खानपान बदलल्यामुळेच आपलं आयुष्यमानसुद्धा कमी झालं आणि वेगवेगळे आजारसुद्धा आपल्याला लगेच होतात. लगेच आपण डॉक्टरकडे गेलो तर डॉक्टर आपल्याला सांगतात की व्हायरल इन्फेक्शन सुरू आहे, काळजी घ्या, राईट. मग हे जे खानपान जर आपलं बदललं असेल आणि या खानपानच्या माध्यमातून जर आपण आजारांनी त्रस्त असू तर आपण या खानपानामध्ये बदलसुद्धा करणं आवश्यक आहे. पण आपण कोणतंही खानपान जर आज घेतलं तर प्रत्येक खानपानामध्ये केमिकलचा वापर केलेला आहे, कृत्रिमरित्या ते पिकवलेलं आहे किंवा त्यामध्ये कुठल्या ना कुठल्या प्रकारची भेसळ केलेली आहे, राईट. मग आपण आपल्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी काय केलं पाहिजे? तर आता बघितलं असेल आपण की भरपूर लोकं सकाळी मॉर्निंग वॉकला जातात, भरपूर लोकं योगा करतात, भरपूर भरपूर लोकं आपल्या आरोग्याची काळजी घेतात. म्हणजे कुठल्या ना कुठल्या पद्धतीनं ते लोक जे आहेत आपल्या आरोग्याची काळजी घेतात. पण आज जे आपण स्पेशली चर्चा करत आहोत की एक Nutrilite एक असा ब्रँड आहे की न्यूट्रीलाईटचा ब्रँड हा जगामध्ये 1934 पासून काम करतोय. तर हा जो Nutriliteचा ब्रँड आहे हा स्पेशली याला आपण food supplements म्हणतो. आता हे food supplement म्हणजे काय, की ज्या ज्या गोष्टींची आपल्या शरीरामध्ये कमतरता आहे ती कमतरता भरून काढण्याचं काम Nutrilite हा ब्रँड करतो. म्हणजे एक प्रकारचं ते आपलं सप्लिमेंट आहे. तर आपण हे जे Nutrilite एक food supplement म्हणून आपल्या शरीरावरती काम करते, म्हणजे आपल्या शरीरामध्ये जी काही कमतरता असेल, vitamin ची कमतरता असेल किंवा protein ची कमतरता असेल किंवा calcium ची कमतरता असेल, तर ही कमतरता भरून काढण्याचं काम Nutrilite हा ब्रँड करतो. आणि हा जो ब्रँड आहे हा ऑर्गॅनिक पद्धतीने तयार केलेला ब्रँड आहे. म्हणजे आपण जर बघितलं तर Nutrilite जे प्रोडक्ट आहे हे कशा पद्धतीने मार्केटमध्ये येते, तर यांच्याकडे 6000पेक्षा जास्त एकरची शेती आहे आणि या शेतीमध्ये नॅचरल पद्धतीने प्लांट उगवले जातात आणि नॅचरल पद्धतीनेच हे जे प्रोडक्ट आहे हे तयार केले जातात. म्हणजेच हे अत्यंत शुद्ध, 100% ऑर्गॅनिक आणि आपल्या आरोग्यासाठी अत्यंत उत्तम असे प्रोडक्ट्स आहेत. आणि हे प्रोडक्ट जर आपण रेग्युलर पद्धतीने जर वापरलेत तर आपल्या शरीरामध्ये जी vitamin ची कमतरता आहे, protein ची कमतरता आहे, calcium ची कमतरता आहे किंवा इतर कुठलीही कमतरता आपल्या शरीरामध्ये असेल तर ही कमतरता भरून काढण्याचं काम जो कोणता ब्रँड करत असेल तर तो म्हणजे Nutrilite. कदाचित आपण हे नाव ऐकलं असेल. आणि हा जो Nutrilite ब्रँड आहे हा 1934 पासून या जगामध्ये आहे. आणि आधी लोक आरोग्याबद्दल एवढे जागरूक नव्हते आणि आता प्रत्येक व्यक्ती आपल्या आरोग्याबद्दल जागृत झालेला आहे, राईट? कारण त्यांना समजलं की सर्वात मोठी प्रॉपर्टी कोणती असेल तर म्हणजे आपलं उत्तम आरोग्य. आणि म्हणून प्रत्येक व्यक्ती काळजी घ्यायला लागला, प्रत्येक व्यक्ती आपल्या खानपानावरती फोकस करायला लागला. भरपूर व्यक्ती योगा क्लासेसला जातात, भरपूर व्यक्ती सकाळी मॉर्निंग वॉकला जातात. का? कारण लक्षात आलं प्रत्येकाचं की आरोग्य म्हणजे सर्वात मोठी संपत्ती आहे, राईट? तर हा जो ब्रँड आहे Nutriliteचा हा 1934 पासून जगामध्ये प्रचलित आहे आणि या ब्रँडच्या माध्यमातून भरपूर लोकांच्या आयुष्यामध्ये सुधारणासुद्धा होत आहे आणि या Nutriliteच्या माध्यमातून लोकांचं आरोग्य उत्तम राहायला सुरुवात होत आहे. 1000 पेक्षा जास्त इथं सायंटिस्ट आहेत. या सायंटिस्टच्या रिसर्चच्या माध्यमातून आणि अगदी ऑर्गॅनिक पद्धतीने हा Nutriliteचे जे प्रोडक्ट्स आहेत हे तयार केले जातात. कदाचित आपल्याला या Nutriliteच्या प्रोडक्ट्सबद्दल आधी माहिती असेलही, परंतु या व्हिडिओच्या माध्यमातून ज्या ज्या लोकांना या Nutriliteबद्दल माहिती नाही तर अशा लोकांसाठी स्पेशली आपण हा व्हिडिओ बनवत आहोत की जेणेकरून आपल्याला हा Nutriliteचे जे प्रोडक्ट्स आहेत हे समजले तर खरोखर या प्रोडक्टच्या माध्यमातून आपल्या आरोग्यावरती एक चांगला परिणाम होईल आणि आपण एक तंदुरुस्त राहू, निरोगी राहू. तर बघा, जगामध्ये Nutriliteचे खूप प्रोडक्ट्स असतील, मग ते आपल्या heart साठी असेल, आपल्या डोळ्यांसाठी असेल, शुगरसाठी असेल, है ना, प्रोटीन्स असेल, कॅल्शियम्स असतील, है ना, लहान मुलांसाठी cherry iron असेल, मोठ्या लोकांसाठी cherry iron असेल, असे भरपूर प्रोडक्ट्स आहेत. आणि हे जे प्रोडक्ट्स आहेत हे पेटंट आहेत. आणि बघा, पेटंट एक प्रोडक्ट बनण्यासाठी जवळपास किती स्ट्रगल असतो, 10-20 वर्षाचा स्ट्रगल, आणि नंतर त्या प्रोडक्टला कुठं पेटंट मिळते. म्हणजे हे सर्व जे प्रोडक्ट्स आहेत हे पेटंट आहेत, सायंटिस्टच्या रिसर्चमधून तयार झालेले प्रोडक्ट्स आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे जे प्रोडक्ट्स आहेत हे नॅचरल पद्धतीने प्लांटला ग्रो करून तयार केलेले प्रोडक्ट्स आहेत आणि या प्रोडक्टच्या माध्यमातून आपल्या आरोग्यावरती एक चांगला परिणाम होतो आणि आपण तंदुरुस्त राहायला सुरुवात होते. आता हे कोणकोणते प्रोडक्ट्स आहेत, या प्रोडक्ट्सबद्दल वेगवेगळ्या प्रोडक्टची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सांगणार आहोतच. पण आज जी माहिती आपण कव्हर केली फक्त एक बेसिक इन्फॉर्मेशन किंवा एक इंट्रोडक्शन की खरोखर Nutrilite हा एक असा ब्रँड आहे जो जगामध्ये टॉप सेलिंगचा ब्रँड आहे आणि या ब्रँडला WHOनी, वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशननी ट्रिपल ईचा अवॉर्ड दिलेला आहे. आता हा ट्रिपल ई म्हणजे काय, तर पहिला ई म्हणजे हे जे प्रोडक्ट्स आहेत हे इकॉनॉमिकल स्वस्त आहेत. दुसरा ई म्हणजे हे इको फ्रेंडली प्रोडक्ट आहेत, म्हणजे याचा मनुष्य, प्राणी, वनस्पती यावरती कुठल्याच प्रकारचा दुष्परिणाम होत नाही. आणि तिसरा ई म्हणजे हे प्रोडक्ट इफेक्टिव्ह आहेत. तर अशा प्रकारचा ट्रिपल ईचा अवॉर्ड या प्रोडक्ट्सला WHOने दिलेला आहे. आणि हे जे प्रोडक्ट्स आहेत हे पेटंट प्रोडक्ट आहेत. तर I hope आपल्याला जे आज आपण माहिती कव्हर केली न्यूट्रीलाइटबद्दल, तर ही जी Nutrilite या प्रोडक्ट्सबद्दलची जी माहिती आपल्या लक्षात आली असेल आणि जेव्हा आपण हे न्यूट्रीलाइटचे प्रोडक्ट्स वापरू तर नक्कीच या प्रोडक्टच्या माध्यमातून आपल्या आरोग्यामध्ये निश्चितपणे सुधारणा झाल्याशिवाय राहणार नाही. असे भरपूर लोकांचे अनुभव आहेत की त्यांचे जे काही वेगवेगळे आजार असतील ते वेगवेगळे आजार या न्यूट्रीलाइटच्या माध्यमातून कमी झालेले आहेत, मुळापासून नष्ट झालेले आहेत. तर I hope या प्रोडक्ट्सबद्दल आपण आणखीसुद्धा माहिती सर्च करू शकता आणि खरोखर हे प्रोडक्ट जर आपल्याला आवडलेत तर हे प्रोडक्ट्स आमच्या माध्यमातून आपल्याला उपलब्धसुद्धा होतील. तर हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर हा व्हिडिओ आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका आणि अशाच पद्धतीचे नवीन नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करून ठेवा, बेल आयकन हिट करा, कारण जेव्हा आपण अशा पद्धतीचे व्हिडिओज अपलोड करू तर या व्हिडिओचं नोटिफिकेशन आपल्याला सर्वात आधी मिळेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, बाकीची माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये कव्हर करू. तोपर्यंत धन्यवाद.